नमस्कार, Rani's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटण थाळी. त्याचा मटण थाळीत आपण बनवणार आहोत सुक्कं मटण, रश्श्याचं मटण, जिरा राईस आणि ज्वारीची भाकरी. तर आपल्याला त्याच्यासाठी लागणारे साहित्य हे अर्धा किलो मटण आहे, 1 वाटी खोबरं, लसूण, 2 टोमॅटो, 2 ते 3 कांदे कापून घेतलेत मी, मटण मसाला, मीठ चवीप्रमाणे, कोथिंबीर, तेल. जिरा राईससाठी मी हे लांब तांदूळ घेतलेले आहेत, जिरा, धने, हे लाल तिखट आहे, कांदा लसूण मसाला, हळद आणि ज्वारीचं पीठ. आता हे मटण मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे मी शिजायला टाकणार आहे कुकरमध्ये. याला कुकरमध्ये 7 ते 8 शिट्ट्या घ्यायच्या. आता मी यात घेते 2 चमचे तेल, कांदा. बघा कांदा असा लाल करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी त्यात टाकणार आहे हळद, मीठ, हे धुतलेले मटण मी यात टाकतेय आणि बारीक कापलेली कोथिंबीर. आता मी यात टाकतेय पाणी. आता ह्याला आपल्याला 7 ते 8 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तर आपलं मटण आता शिजायला टाकलेलं आहे मी. आता आपण बनवून घेऊयात जिरा राईस. त्यासाठी मी इकडे पातेलं गरम करत ठेवलेलं आहे एक, आणि तोपर्यंत मी हे तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. हे पहा पातेलं आपलं तापलेलं आहे. मी यात 2 ते 3 चमचे तेल घेतले पोहे खायचे. त्यात मी टाकते जिरा. आता मी यात टाकते पाणी. आता यात टाकते मीठ आणि हे धुतलेले तांदूळ मी यात टाकते. तांदूळ हे पाण्याला उकळी आल्यानंतरच टाकायचे. आता हे मी 2 वाट्या तांदूळ घेतले होते ह्या वाटीने, आणि ह्याच वाटीने 4 वाट्या पाणी मी त्यात घातलेलं आहे. आपला भात आता मी इकडे शिजत ठेवलेला आहे दुसऱ्या गॅसवरती. आता आपण याच्यासाठी मसाला भाजून घेऊयात. तर मी आता हा कांदा भाजून घेते आधी. आपल्याला हा कांदा चांगला लाल करून घ्यायचा आहे. कांदा जेवढा चांगला लाल होईल तेवढा आपला वाटणाला कलर चांगला येणार आहे. हे बघा आपला आता कांदा चांगला लाल झालेला आहे. आता मी हे काढून घेते.
आता आपण हे धने भाजून घेऊयात. हे धने भाजून मी यात काढलेले आहेत आणि मी आता हे खोबरं भाजायला टाकलेलं आहे. तर खोबरं चांगलं लाल झालंय, मी ते काढून घेतेय. आता ह्या कुकरच्या 8 शिट्ट्या झालेल्या आहेत. मी हा गॅस बंद केलाय आणि हे बघा इथे आपला हा जिरा राईस अजून शिजतोय, तोपर्यंत मी मसाला वाटून घेते. आता यात मी घेतेय लसूण, टोमॅटो आणि यातली अर्धी कोथिंबीर मी घेतेय आणि आता हे मी वाटून घेतेय. हे बघा आता हे वाटण आपलं वाटून झालेलं आहे. आता आपण मटणाचा रस्सा बनवायला घेऊयात. आता मी हे पातेलं गरम करायला ठेवलंय, त्यात मी तेल घेतेय. आता तेल गरम होऊन द्यायचंय थोडंसं. आता आपलं तेल तापलेलं आहे. मी यातला अर्धा मसाला मटणाच्या रश्श्यासाठी घेणार आहे आणि अर्धा मसाला सुक्कं मटण करण्यासाठी ठेवणार आहे. हा आपण हे वाटलेलं वाटण जे टाकलंय ना ते चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. आता आपण आपला भात बघूयात झालाय का. हे बघा मस्त मोकळा आपला जिरा राईस तयार झालेला आहे. आपण हे झाकून ठेवतोय. हे बघा आता आपलं हे वाटण चांगलं परतून झालेलं आहे. आता मी यात टाकतेय थोडीशी हळद आणि हे जे मसाले घेतले होते ह्यातलं मी अर्ध लाल तिखट यात टाकून घेतेय आणि अर्धा कांदा लसूण मसाला यात टाकून घेतेय आणि हा मटण मसाला होता यातला पण मी अर्धा यात मटणाच्या रश्श्यासाठी टाकून घेतेय. आता हे चांगलं परतून घ्यायचंय आपल्याला परत एकदा. आता मी यात हे शिजलेल्या मटणाचं थोडंसं पाणी टाकणार आहे आधी आणि हे 2 मिनिटासाठी चांगलं परतून घ्यायचंय आपल्याला. हे बघा आता हे 2 मिनिटं परतल्यानंतर ना याचं चांगलं मस्त तेल सुटलेलं आहे. आता यात मी ह्यातला शिजलेला पिवळा रस्सा आणि अर्ध मटण टाकून घेतेय. अर्धा आपल्याला सुक्यासाठी ठेवायचंय.
आता मी हे जे आता आपण वाटण वाटून घेतलं होतं ते धुवून घेते आणि ते पाणी यात टाकते. मी यात ना चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. मी मटण शिजताना मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी वाटण वाटताना मीठ टाकलेलं नव्हतं. आता मी यात हे मीठ टाकून घेते आणि बारीक कापलेली. आता आपल्याला याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. हे याला उकळी येईपर्यंत आपण आता सुक्कं मटण बनवून घेणार आहोत. सुक्या मटणची रेसिपी मी ऑलरेडी टाकलेली आहे, तरी आज आपण परत एकदा बघणार आहोत. आता मी यात घेते हे 2 चमचे तेल, त्यात हा वाटलेला मसाला टाकते मी. आता आपल्याला हे चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. बघा आता चांगलं तेल सुटायला लागले. आपलं हे वाटण आता परतून झालेलं आहे. आता आपण हे उरलेले कांदा लसूण मसाला, हळद, लाल तिखट आणि हा मटण मसाला यात टाकून घेऊयात. आणि आता मी यात टाकतेय हे मटण शिजलेलं थोडंसं पाणी आणि आता आपल्याला 2 मिनिटासाठी हे परतून द्यायचंय. आता आपलं हे चांगलं परतून झालंय. मी यात टाकते हे शिजलेलं मटण आणि हे वाटणाचं थोडंसं पाणी. आणि आता यात मी टाकते मीठ. 2 मिनिटं याला मी थोडंसं यातलं पाणी आटून देणार आहे. हे बघा आता आपलं हे सुक्कं मटण पण तयार झालेलं आहे. आता याच्यावरती मी टाकतेय बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपल्या रश्श्याला पण उकळी आलेली आहे आणि सुक्कं मटण पण तयार आहे. आता आपण भाकरी बनवून घेऊयात. आता आपण भाकरी बनवून घेऊयात.
भाकरीचं पीठ जेवढं चांगलं मळून घेऊ ना तेवढी भाकरी चांगली येते आपली. मी आता आज ज्वारीची भाकरी करतेय. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही तांदळाची, नाचणीची किंवा बाजरीची भाकरी करू शकता. असं खाली थोडंसं पीठ टाकून घ्यायचंय आणि आता आपण ही भाकरी बनवून घेऊयात. आता आपला तवा तापलेला आहे. आपण ही भाकरी याच्यावरती टाकून घेऊयात. आणि याला वरून असं पाणी लावून घ्यायचंय. हे बघा, आपली एक साईडने भाकरी चांगली भाजलेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने भाकरी भाजून घेऊयात. बघा, आपली एक भाकरी तयार झालेली आहे. आता मी हे दुसरी भाकरी भाजून घेतेय.